नमस्कार. कधी विचार केलाय की आपण ज्या ग्रहावर राहतो तो अब्जावधी ग्रहांमध्ये इतका खास काय आहे? कारण इथे जीवन आहे. पण हे जीवन शक्य तरी कशामुळे झालं? याचं उत्तर आहे पृथ्वीच्या चार प्रमुख परिमंडळांमध्ये. आणि आज आपण त्याच रहस्याचा उलगडा करणार आहोत.
हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो, नाही का? आपल्या आजूबाजूला दिसणारं हे अद्भुत जग, ही झाडं, हे प्राणी आणि आपण स्वतः, हे सगळं अस्तित्वात कसं आलं असेल? चला तर मग शोधूया याचं उत्तर.
तर पृथ्वीवरच्या जीवनाचं सगळं रहस्य या चार घटकांमध्ये दडलंय: शिलावरण, जलावरण, वातावरण आणि जीवावरण. हे चारही घटक इतके एकमेकात गुंतलेले आहेत की त्यांच्याशिवाय जीवनाचा विचारसुद्धा करता येत नाही. चला तर एकेकाची ओळख करून घेऊया.
आपल्या या प्रवासाची सुरुवात आपण त्या पायापासून करूया ज्यावर आपण सगळे उभे आहोत, म्हणजेच शिलावरणापासून.
शिलावरण म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर पृथ्वीचा तो कठीण, खडकाळ भाग ज्यावर आपण घरं बांधतो, चालतो, राहतो. यात फक्त मोठे डोंगर आणि खडकच नाहीत, तर मातीचा एक पातळ थर येतो जो वनस्पतींना आणि पर्यायाने आपल्याला पोषक तत्वे देतो. पृथ्वीचा हा जमिनीचा भाग मुख्यत्वे दोन भागांमध्ये विभागलेला आहे. एक म्हणजे विशाल भूभाग, ज्यांना आपण आशिया, आफ्रिका, युरोपसारखे सात खंड म्हणतो, आणि दुसरं म्हणजे त्यांना वेगळे करणारे विशाल महासागर. आता जरा विचार करा, पृथ्वीवर जेवढी काही जमीन आहे ना, त्यापैकी तब्बल एक तृतीयांश म्हणजे वन थर्ड भाग एकट्या आशिया खंडाने व्यापलेला आहे. केवढा मोठा असेल हा खंड?
हा आशिया खंड प्रामुख्याने पूर्व गोलार्धात येतो आणि त्याला युरोपपासून वेगळं करणारी एक नैसर्गिक भिंत आहे, ती म्हणजे पश्चिमेला असलेले उरल पर्वत. आफ्रिकेचं भौगोलिक स्थान तर खरंच खूपच इंटरेस्टिंग आहे. हा जगातला एकमेव खंड आहे ज्याच्यामधून विषुववृत्त, कर्कवृत्त आणि मकरवृत्त या तिन्ही महत्त्वाच्या रेषा जातात. आणि इतकंच नाही, जगातील सर्वात मोठं उष्ण वाळवंट सहारा आणि सर्वात लांब नदी नाईल सुद्धा याच खंडात आहेत.
चला आता जमिनीवरून थोडं पाण्याकडे वळूया. आपल्या प्रवासाचा पुढचा टप्पा आहे जलावरण, म्हणजे हे अथांग पसरलेलं पाण्याचे जग. पृथ्वीला निळा ग्रह किंवा ब्लू प्लॅनेट का म्हणतात हे आपल्याला या आकड्यांवरनं लगेच कळतं. आपल्या ग्रहाचा तब्बल एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. म्हणूनच तर अंतराळातून पाहिल्यावर आपली पृथ्वी एका सुंदर निळ्या गोळ्यासारखी दिसते.
पण इथे एक गंमत आहे. पृथ्वीवर इतकं पाणी असूनही त्यातलं तब्बल सत्त्याण्णव पॉईंट पाच टक्के पाणी समुद्राचं म्हणजे खारं आहे. पिण्यायोग्य गोडं पाणी फक्त दोन पॉईंट पाच टक्के आहे आणि त्यातलंही बहुतेक पाणी बर्फ आणि भूगर्भात अडकलेलं आहे. म्हणजे बघा, मानवी वापरासाठी किती कमी पाणी उपलब्ध आहे.
जगात जे पाच प्रमुख महासागर आहेत त्यापैकी हे दोन सर्वात मोठे. पॅसिफिक महासागर हा सर्वात मोठा आणि खोल आहे, तर अटलांटिक महासागराचा आकार इंग्रजी एस अक्षरासारखा आहे आणि व्यापाराच्या दृष्टीने तो जगातला सर्वात व्यस्त महासागर आहे. त्याचा नागमोडी दंतूर किनारा नैसर्गिक बंदरांसाठी खूपच सोयीचा ठरतो.
बरं, आता जमीन झाली, पाणी झालं, चला आता वर आकाशाकडे जाऊया. आपण बोलणार आहोत पृथ्वीच्या संरक्षण कवचाबद्दल, म्हणजेच वातावरणाबद्दल. वातावरण म्हणजे आपल्या ग्रहासाठी एका अदृश्य पण खूप महत्त्वाच्या ब्लँकेटसारखं आहे. ते आपल्याला श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन तर देतच, पण त्याचबरोबर सूर्याच्या धोकादायक किरणांना अडवून आपलं संरक्षणसुद्धा करतं. आपण ज्या हवेत श्वास घेतो ती मुख्यत्वे करून नायट्रोजन आणि ऑक्सिजन या दोन वायूंनी बनलेली आहे. आपल्याला जगण्यासाठी ऑक्सिजन लागतो, तर सजीवांच्या वाढीसाठी नायट्रोजन खूप महत्त्वाचा असतो. आपलं हे वातावरण म्हणजे एखाद्या कांद्यासारखं आहे, ज्याला एकावर एक असे पाच वेगवेगळे थर आहेत. आपण ज्या थरात राहतो तो म्हणजे तपांबर, जिथे ढग, पाऊस, वादळं असं सगळं हवामान घडतं. त्याच्यावर येतो स्थितांबर, जिथे ओझोन वायूचं आपलं संरक्षण कवच आहे आणि उल्कांसारख्या गोष्टी मध्यांबर या थरातच जळून नाहीशा होतात. प्रत्येक थराची भूमिका खूप खास आहे. आता आपण आपल्या प्रवासाच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. हे ते ठिकाण आहे जिथे जमीन, पाणी आणि हवा एकत्र येतात आणि जीवनाला शक्य करतात. ते म्हणजे जीवावरण. जीवावरण म्हणजे नक्की काय? तर ही एक अशी अरुंद जागा आहे जिथे जमीन, पाणी आणि हवा एकमेकांना भेटतात. आणि याच जागेत सूक्ष्म जीवांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या प्राण्यांपर्यंत आणि वनस्पतींपर्यंत सगळी जीवसृष्टी वसलेली आहे. या जीवावरणाचे आपण मुख्यत्वे दोन भाग करू शकतो. एक म्हणजे वनस्पती जगत, जे स्वतःचं अन्न तयार करतं, आणि दुसरं म्हणजे प्राणी जगत, जे अन्नासाठी वनस्पतींवर अवलंबून असतं. हे दोन्ही एकमेकांवर पूर्णपणे अवलंबून आहेत आणि त्यांच्यामुळेच जीवनाचं चक्र सुरू राहतं. आत्तापर्यंत आपण पृथ्वीची ही चारही परिमंडळे वेगवेगळी पाहिली. पण आता हे समजून घेऊया की त्यांचं एकमेकांशी असलेलं नातं आणि आपल्या म्हणजे मानवी कृतींचा त्यावर होणारा परिणाम किती महत्त्वाचा आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही परिमंडळे स्वतंत्र नाहीत, ती सतत एकमेकांशी जोडलेली आहेत. एका घटकात झालेला बदल दुसऱ्यावर नक्कीच परिणाम करतो. उदाहरणार्थ, जंगलतोड केल्यास जमिनीची धूप होते आणि ही माती वाहून नद्यांमध्ये जाते, ज्यामुळे पाण्यावर परिणाम होतो.
आणि दुर्दैवाने आपल्या मानवी कृतींमुळे हे नैसर्गिक संतुलन खूप बिघडत चाललं आहे. कारखान्यांमधून निघणारा धूर वातावरण प्रदूषित करतो, ज्यामुळे जागतिक तापमान वाढ होते. नद्यांमध्ये सोडलेलं दूषित पाणी जलचरांसाठी आणि आपलेसाठीही धोकादायक ठरतं.
या सगळ्यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की या चारही परिमंडळांमधलं नैसर्गिक संतुलन टिकवून ठेवणं किती आवश्यक आहे. पृथ्वीवरची साधनसंपत्ती मर्यादित आहे आणि तिचा जबाबदारीने वापर करणं हीच आजच्या काळाची सर्वात मोठी गरज आहे. हा प्रश्न फक्त ऐकून सोडून देण्यासाठी नाहीये, तर त्यावर विचार करून काहीतरी कृती करण्यासाठी आहे. या आपल्या ग्रहाचं आरोग्य आपल्याच हातात आहे. पुढच्या पिढीसाठी एक सुंदर आणि सुरक्षित घर मागे ठेवायचं असेल तर आज आपण काय करू शकतो याचा विचार नक्की करायला हवा.